संत तुकोबाराय वैकुंठाला गेलेच नाहीत तर आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी, असं महाराज म्हणतात. कसं हा इथपर्यंतचा भाग आपण गेल्या व्हिडिओमध्ये चिंतन याचं केलेला आहे. माझा मुद्दा हा आहे की जगद्गुरू संत तुकोबाराय हे वैकुंठाला गेलेच नाहीत आणि महाराज म्हणतात की आम्ही वैकुंठवासी. आता बरं का, विचार करण्यासारखा आहे. आपण थोडंसं गडीभर धरून चालूया की जर महाराज म्हणत असतील आम्ही वैकुंठवासी, तुमचं जर मत असं असेल की जगद्गुरू तुकोबाराय हे वैकुंठाला गेले, सदेह वैकुंठाला गेले, असे प्रूफ सुद्धा आहेत. नवे नवे त्यांच्यावरती असे अभंगही लिहिलेले आहेत अनेक जाणकार व्यक्तींनी. कालच कमेंट्स आली मला, म्हणजे मला कुठली गोष्ट माहीत नाही असं नाही की इंग्रजांनी त्यांच्या गॅझेटमध्ये तुकोबारायांचा वैकुंठ गमन सोहळा हा नोंदवलेला आहे आणि तुम्ही कसं काय म्हणताय. बरेच असे तुम्हाला वेळ वगैरे लागले का, बऱ्याच जणाचे बरेच बरं का, बऱ्याच जणांचं या गोष्टीवर लक्ष, मी काय सांगतोय त्याच्यावर बऱ्याच जणांचं लक्ष नाही. सर तुमचे दात पिवळे आहेत, तुम्ही गुटखा मावा सगळं तंबाखू खात आमच्याशी बोलता, इकडे काय कोणी ड्रग्ज गुटखा वगैरे असं काय वर्तन करत नाही. तर बाळांनो मी सांगतो, माझं वय आता 65 वर्ष आहे जवळजवळ आणि मी गुटखा वगैरे तुमच्यासारखं खात नाही बरं का. हे बा काय आहे दाखवतो, फुटाणे आहेत, फुटाणे ध्यानात आलं, हे बा हे फुटाणे, आणि हे फुटाणे कसले आहेत, हे रंग कसला आहे याचा, पिवळा आहे, त्याच्यामुळे माझे दात पिवळे दिसते तुम्हाला. मी काय म्हणतो माहिती आहे का, मला काय काय गोष्टीचं एक विशेष वाटतं, तुम्हाला समोरच्या व्यक्तीच्या मुखातून निघणारे बोल महत्वाचे का ती व्यक्ती महत्वाची? जगद्गुरू तुकोबारायांच्या तोंडचे बोल महत्वाचे का ती व्यक्ती महत्वाची? हां, आता माझी तुलना त्यांच्याबरोबर होऊ शकत नाहीये, मी त्यांच्यासमोर काहीच नाही बरं का, परंतु मनुष्य दिसतो कसा बरं का, गीतेमध्ये भगवंतांनी सांगितलंय, गीतेमध्ये सांगितलंय, जी भगवद्गीता जे कीर्तनकार वगैरे आहे त्यांनी वाचन करून त्यातून आशय काढा. तनाची सुंदरता, शरीराची सुंदरता ही मनाला आकर्षित करते. लक्षात ठेवा मी काय म्हणतो. तर स्वभावाची सुंदरता, आत्म्याची सुंदरता ही हृदयाला आकर्षित करते. ध्यानात ठेवा ही महावाक्य. आपण पाठ करून त्याच्याकडे पाठ फिरवत असाल, आचरण करत नसाल. मी दिसतो कसा याच्यापेक्षा मी सांगतोय काय, मुख्य विषय काय आपला. जाऊ द्या फापट पसारा, मी उगा कमेंट्स आल्या, मी रागालाही जात नाही कुणावरती. ध्यानात आलं का तुमच्या? काय काहींनी फोनवरनं विचारले किती लाखाचं घड्याळ आहे सर हे, आम्हाला सांगताय तुम्ही पैसे घेऊ नका कीर्तनाचे, तुमच्या हातातलं घड्याळ किती लाखाचं आहे? <laughs> कुठले हे, याला शास्त्र आहे, याला शास्त्र आहे. ध्यानात आलं का तुमच्या? ते आता कधीतरी मी सांगेन की असं तुळशी पत्र किंवा हे घड्याळ बांगड्या वगैरे का भराव्यात, गंध तिथेच का लावावा, याला शास्त्र आहे, विज्ञान आहे, ते शिका अगोदर. उगीच आपल्याला काही माहीत नाही आणि उगीच आपण येड्यासारख्या कमेंट्स केल्याबद्दल मला वाईट नाही, पण आपलं अज्ञान दाखवू नका ना. तुमच्या शंका असतील तर विचारा, आवर्जून विचारा, परंतु काहीतरी वेड्यासारख्या कमेंट्स करायच्या. तर आपण असं जगद्गुरु तुकोबाराय यांच्या वाक्याप्रमाणे धरून चालू की तुकोबाराय हे वैकुंठाला गेले. आता तुकोबाराय हे वैकुंठाला जर गेले नसते, असते नसते, असे दोन प्रश्न आहेत तिथं. तुकोबाराय जर वैकुंठाला गेले असते तर अखंड जगामध्ये, बरं का, अखंड जगामध्ये म्हणतोय, कारण ते जगद्गुरु आहेत, ध्यानात आलं का तुमच्या? म्हणून अखंड जगामध्ये जीवन हे पशुसारखं झालं असतं. तुकोबाराय जर वैकुंठाला गेले असते तर, लक्षात ठेवा माझे वाक्य, जगामध्ये जीवन कसं झालं असतं म्हणून सांगितलं मी, पशुसारखं जीवन झालं असतं. कोणत्या तरी एका समाजाचं अस्तित्व राहिलं असतं, बाकीचा सर्व समाज सगळे लोप पावत गेले असते. कारण याचं कारण असं आहे, जगद्गुरु तुकोबारायांच्या अगोदर जो संप्रदाय होता, पहा आता नीट लक्ष देऊन ऐका, अगदी इसवी सन 1200 पासून अंदाजे, माझ्या अंदाजे तिथूनच अशी अवस्था झाली असती की, कारण परंपरा अशी होती, एक गुरु एक शिष्य. पहिली महत्वाची गोष्ट, महावैष्णव, जगातील पहिले महावैष्णव कोण आहेत हे काही तुम्हाला वेगळं सांगायला नको आहे. अभंग तुम्ही दररोज म्हणता, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा. जेवढे काय सिद्धांत आहेत हे आदिनाथ म्हणजे भगवान शंकर, लक्षात ठेवा. आता म्हणजे इथं जर माझ्या भाषेत सांगायचं म्हटलं, God Shankar Adinath is the main principles, आणि या मेन प्रिन्सिपलचा मुख्य शिष्य, the main disciple of Adinath Guru is a Machindranath. Adinath Guru सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला. लक्ष द्या व्यवस्थित या गोष्टीवरती. Machhindra made a cow protection. Cow protection म्हणजे लगेच वळणे, ताबडतोब वळणे. मच्छिंद्राने or Machhindra guided only one person. That person is nothing but Gorakshanath. मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती. Then Goraksha boiled or turned towards Gahini Prati.
मात्र आता इथून पुढं साखळी कशी आहे पहा. गहिनी प्रसादे निवृत्तीदातार, म्हणजे the guider of Nivruttinath, main guider of Nivruttinath is Gahininath, Adinath, Machindranath, Gorakshanath, Gahininath, Nivruttinath. But Gahini Prasade Nivrutti Datara इथपर्यंत अभंग तर तुमच्या वन गायडर वन डिसिपल, एक गुरु एक शिष्य अशी परंपरा इथपर्यंत आली. आता इथून पुढे काय घडलं? ज्ञानदेवा सार चोजविले. चोजविले म्हणजे काय केलं ज्ञानदेवानी? आता पहा, नाथ हा शब्द इथे संपला. ही महत्वाची गोष्ट आहे. आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, निवृत्तीनाथ. मात्र पुढे निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवाला, ज्ञानदेवे सारे चोजविले. चोजविले means spread the knowledge overall the world. आता काय काय इथं चोदविले म्हणतात असं म्हणू नये, शब्दा शब्दामध्ये खूप फरक असतो. तर इथे नाथ संप्रदाय म्हणून म्हटलं जातं. ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झाला असे कळस. आता व्हिडिओ खूप मोठे होतात बरं का, मी छोटे छोटे भाग करून पाठवतो. लोक शिव्या देतात मला, देऊ दे, त्यांनी काय फरक होत नाही. इथून पुढे संप्रदायाचा मुख्य पाया जो आहे तो पाया हा ज्ञानदेवानी रचला, तुका झाला असे कळस. मग आता कळस जर तुकोबाराय असते, मंदिर बांधताना मंदिराचा पाया हा जमिनीवरच पाहिजे. लक्षात आलं का तुमच्या? का पाया हवेत बांधणार आहे तुम्ही? मग जिथे पाया, मंदिराचा पाया, वारकरी संप्रदाय हे फार मोठं मंदिर आहे. आलं का लक्षात?
म्हणून म्हटलं जातं, ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. दिंड्या निघाल्यानंतर दोनच नावं घेतली जातात, बाकी कुठली नावं घेतली जातात? कुठली दोन नावं घेतली जातात? ज्ञानोबा तुकाराम. कशासाठी घेता ही दोनच नावं का घेता? ज्ञानोबा तुकाराम. मग पाया हा हवेत बांधू शकता का? पाया कुठे? जमिनीमध्ये. समाधी कुठे? जमिनीमध्ये. मग जमिनीमध्ये जर समाधी माऊलींची असेल तर या वारकरी संप्रदायाचं जे मंदिर आहे त्याचा कळस मंदिरावरतीच कुठेतरी असला पाहिजे आहे. तरी महाराज म्हणतात आम्ही वैकुंठवासी. किती विशेष आहे का नाही बरोबर? आणि मी म्हणतोय महाराज वैकुंठाला गेलेच नाहीत. जरा ज्ञानी व्यक्तींनी ह्या गोष्टीचा विचार करावा. कुठलाही शब्द वरवर घ्यायचा नसतो. तुम्ही तसं म्हणा किंवा कीर्तनामध्ये ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम, काय गोडवा असतो त्याच्यामध्ये. ज्ञान हाची देव, ध्यानात आलं पाहिजे. एवढी दोनच नावं घेतली जातात. मी प्रत्येक वेळेला आता ही दोनच नावं का घ्यायची, बाकीचे संत नव्हते का? तर संत परंपरा होऊन गेली. ज्ञानोबारायानंतर तुम्हाला सांगतो अनेक संत झाले, अनेक मुख्य अवताराचे जे आहेत ते मी सांगतो. एकनाथ महाराज असतील, नामदेव महाराज असतील, संत सेना महाराज असतील, चोखोबा असतील, गोरोबा काका असतील. म्हणजे प्रत्येक प्रत्येक समाजात माझे बाळूमामा असतील, अलीकडचे कलियुगातील स्ट्रगलिंग संत, आलं का लक्षात? वॉन्डरिंग संत बाळूमामा, हे सर्वजण बाकीचे सर्वांचे गुरु आहेत. तुकोबाराय वैकुंठवासी का म्हणतात त्याला खूप कारण आहेत. कारण तुकोबारायांच्या जीवनाकडे जर तुम्ही बघितलं, लौकिक जीवनाकडे बघितलं, अलौकिक जीवनाकडे बघितलं, तर तुमच्या असं लक्षात येईल महाराजांनी काय केलं आयुष्यामध्ये येऊन, महाराजांनी काय केलं.
हा भाग आपण पुढील व्हिडिओमध्ये बघू.